राम मंदिरात प्राण प्रतिष्ठा सोहळा पूर्ण झाला आणि त्यानंतर राम मंदिराच्या मुख्य द्वारावरची ही गर्दी आपण पाहू शकतो. कॅमेरामॅन अनिलला मी सांगेन की ज्या प्रवेशद्वारातनं आम भक्तांना प्रवेश दिला जाणार आहे त्यांची तुडुंब गर्दी इथं जमली आहे. सगळ्यांना असं वाटतंय की शक्यता आहे की आजच मंदिर खुलं केलं जाईल संत महंत बाहेर आल्यानंतर, आणि त्यामुळं ही गर्दी इथं जमलेली आहे. अयोध्येवासी आहेत, अनेक लोक आहेत जे मंदिराच्या आत जाण्यासाठी इथं उभे राहिले आहेत आणि काही जण तर सेलिब्रिटीजला पाहण्यासाठी आली आहे. एवढी गर्दी झाली की ज्या VVIP गाड्या आहेत त्यांनाही इथून जायला अडचण येते. पोलीस वारंवार विनंती करते की तुम्ही मागे जा, पोलिसांच्या कंट्रोलच्या बाहेर हे लोक झालेत आणि ह्या पूर्ण रस्त्यावरती हीच गर्दी आहे. फक्त इथे नव्हे तर या टेरेस इथून मी लाईव्ह टॉप अँगल देतो तिथेही अशीच गर्दी पाहायला मिळते. माझ्यासोबत काही युवक आहेत. इधर आइए, इधर आइए, आप लोग भी एक झलक पाने के लिए आतुर हैं. ये जो भीड़ आई है उसी तरह आप भी ऊपर से देख रहे हैं कि आखिर क्या है, किस तरह की मूर्ति है, राम मंदिर है, क्या कहेंगे
हमें सर बहुत खुशी हो रही है, श्री राम जन्मभूमि पर pran pratishtha हो रही है.
आप, बताइए क्या भावना है आपकी?
सर, ये देख के ऐसा लग रहा है कि श्री राम यहाँ मतलब जन्म हो गया उनका, मतलब पूरा भगवान का अवतार हो गया. हम लोग इस तरह देख के माहौल लग रहा है, एकदम पूरा जोश में हम लोग.
हाँ अच्छा, आप बताइए.
बोलो एक बार जय श्री राम, जय श्री राम.
जय श्री राम. ये हमारे भारत का बहुत बड़ा पर्व है, तो एक ही चीज कहना चाहूंगा, सिया राम मैं सब जग जानी, करो प्रणाम जोर झुक पानी. जय श्री राम.
जय श्री राम.
हा जोश बघा, सगळीकडे फक्त जय श्रीरामाचा जयघोष आहे आणि सगळ्यांची आतुरता आपण समजू शकतो, कारण सगळ्यांना त्या दिव्य अशा या मूर्तीचे दर्शन घ्यायचे आहेत, प्रभू रामाचे दर्शन घ्यायचे आहेत आणि यासाठी ही तुडुंब गर्दी मंदिर परिसराच्या मुख्य गेटवरती VVIP movement देखील इथं काही वेळासाठी थांबली आहे आणि सगळ्यांना आज जाऊन दर्शन घेतात. आज मंदिर खुलं केलं जाणार नाहीये, उद्यापासून खुलं होणार आहे सर्वसामान्यांसाठी. मात्र आजची ही परिस्थिती पाहता असं वाटतंय की उद्या जेव्हा मंदिर खुलं केलं जाईल त्यावेळेला हजारो लाखो संख्येमध्ये पहिल्याच दिवशी राम भक्त इथं या मंदिरात पोहोचतील. कॅमेरामॅन अनिल संगरेसह गणेश ठाकूर, ABP Majha, Ayodhya.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.